अवधूत चिंतनम जय श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असे स्वागत आहे. तर सर्वजण कसे आहात? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. स्वामी आई नेहमीच आपल्यासोबत आहे, त्याच्यामुळे आपण नेहमीच मजेत राहणार आहोत. पण कसं आहे, भरपूर अशा स्वामी भक्तांचं, भरपूर अशा माझ्या भावा बहिणींचं असं म्हणणं असतं की ताई काय झालं आहे, खूप सारी सेवा करत आहे, सर्व काही चालू आहे. खूप काहींचं म्हणणं असतं खूप छान चालू आहे ताई, आम्ही सेवा करतोय, त्याच्यामुळे आमच्या घरात खूप आनंद आनंद आहे, सुख समाधान आहे, पैशाला पैसा लागत आहे, जी लक्ष्मी येते त्याचाही वापर छान होत आहे, घरात एकदम आनंदी मस्त असं वातावरण आहे आणि खरंच स्वामी आई आमच्यावरती प्रसन्न आहे. आणि आमच्यावरती नव्हेच तर इतर सर्व जे कोणी स्वामी सेवा करत आहेत प्रत्येक जणावरती स्वामी आई नेहमी प्रसन्न राहणार आहे. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे स्वामी आई कधीच आपल्या लेकराची साथ सोडत नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे आई आई कधी लेकराची साथ सोडते का नाही. आईला लहान लेकरूही सारखं असतं, त्याचप्रमाणे ते कितीही मोठं झालं, अक्षरशः म्हातारपणामध्ये ज्यावेळेस आईचं वय 99, 100, 105, 110 एवढं होतं आणि त्या आईच्या मुलीचं किंवा मुलाचं वय ज्यावेळेस 70, 80 नाही का होतं, 95 वगैरे होतं, त्यावेळेस पण त्या आईला ते मूल आपलं लहानच वाटतं. तसंच आपल्या स्वामी आईचं आहे. स्वामी आई नेहमीच आपल्यासोबत आहे आणि कधीही ते आपली साथ सोडणार नाही, हे तितकंच खरं आहे. पण कसं आहे, आपण म्हणतो ना कर्माचे काही भोग असतात, काही कर्माचे प्रारब्ध असतात आणि आपण केलेले कर्म, आता पूर्वी म्हणायचं की ना म्हणायचे की आजाने केलं तर लेक फेडतो किंवा लेकाने जर म्हणजे मुलगा फेडतो आणि मुलाने जर केलं तर त्याचा मुलगा फेडतो, असं पूर्वी म्हटलं जायचं. पण आता तसं नाही आहे. आपणा सर्वांना माहिती आहे, ह्या हाताने केलं तर ह्याच हाताने फेडावे लागतं, तसंच आहे. कारण कसं असतं, आता आपले काही पूर्वकर्म असतील किंवा आपल्या हातून कळत न कळत काही चुका, काही अपशब्द, काहीतरी घटना आपल्या हातून कळत न कळत घडून गेलेल्या असतात आणि त्या ज्या घटना घडलेल्या असतात त्याचं प्रारब्ध म्हणून आपल्याला थोडेफार जे आपण सेवा करतो आणि त्या सेवेचं आपल्याला लगेच फळ मिळत नाही. पण स्वामी नेहमी म्हणतात, ठीक आहे, तुला फळ लेट भेटेल, तुला फळ भेटायला वेळ लागेल, तुला तुझ्या कामाची प्रचिती येईल, तुला तुझ्या कामाचं फळ मिळायला वेळ लागेल, पण जेव्हा केव्हा भेटेल तेव्हा भरभरून भेटेल, इतकं भेटेल इतकं भेटेल की तुला घ्यायला तुझी झोळीही कमी पडेल, इतकं स्वामी आई आपल्याला भरभरून देईल. त्याच्यामुळं काळजी करायची नाही. आपली काळजी करायला आपली स्वामी आई समर्थ आहे, नेहमी आपल्या सोबतच आहे ती, त्याच्यामुळे आपण काळजी करायची नाही. फक्त आपण आपल्या जिभेवरती कंट्रोल ठेवायचा, कारण कसं आहे, आपल्या जिभेवरती सरस्वती माता वसलेली आहे. आपल्या मुखातून नेहमी आपण चांगलं जर काढलं तर आपलं चांगलंच होणार आहे. तर मी आज जो तुम्हाला उपाय सांगणार आहे हा इतका जालिम उपाय आहे की तुम्ही म्हणाल की ताई खरंच तू सांगितलेल्या उपायामुळे जीवनाचं सोनं होत चाललेलं आहे. तर मी हा उपाय सांगणार आहे, पण आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपा करून सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं व्हायला सुरुवात होईल. तर चला अधिक वेळ नाही घेता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर काय उपाय सांगणार आहे, आता आपल्याला माहिती आहे आपल्या आयुष्यामध्ये आपल्या लाईफमध्ये सर्वात महत्त्वाचं जर म्हटलं तर गुरु. गुरु हा ग्रह खूप महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे गुरुची साथ असूनही जर आपल्याला बुध ग्रह आणि शुक्र ग्रहाची जर साथ जर आपल्या आयुष्यामध्ये नसेल तर आपला गाडा नुसता असा कोलमडत राहील. आपण म्हणतो ना, पहा आपले जुने लोक म्हणतात, त्याचप्रमाणे आपणही म्हणतो की रथाची दोन्ही चाकं जर समसमान जर असतील तर रथ अगदी सहजरित्या चालून जातो. रथाची दोन चाकं जर म्हटली तर नवरा आणि बायको, पती आणि पत्नी, बरोबर की नाही? ही आहेत रथाची दोन चाकं. पण ह्या दोन्ही चाकांची जी दोरी आहे ही दोरी कुणाच्या हातात आहे? ही दोरी आहे ग्रहांच्या हातात, बरोबर आहे. आपण म्हणतो नऊ ग्रह, हे जे आपले नऊ ग्रह आहेत यांची आपल्या आयुष्यामध्ये खूप अशी महत्त्वाची जागा आहे. यांना आपल्या आयुष्यामध्ये खूप असं महत्त्वाचं स्थान आहे. आपल्याला माहिती असेल, काही लोकांचा यावरती विश्वासही बसणार नाही, पण ज्यांचा बसेल त्यांनी कृपा करून विश्वास ठेवा, ज्यांचा बसणार नाही तो त्यांचा प्रश्न आहे. कारण कसं आहे, आपण सर्वांचीच मनं काय आपण पालटू शकत नाही, त्याच्यामुळे ज्यांचा विश्वास बसेल त्यांनी हा उपाय नक्की करा, ज्यांचा नाही बसणार त्यांना त्यांचं रस्ता रिकामा आहे, काही हरकत नाही. पण हा उपाय 101% करा, 1001% तुम्हाला फळ मिळणार. कारण अगदी साधा सोपा उपाय आहे आणि यासाठी जास्त पैसेही खर्च करायची गरज नाही, काहीही करायची गरज नाही. कारण या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे त्या वस्तू तुमच्या घरामध्येच असतात आणि त्याच वस्तू तुम्हाला त्याचाच वापर करायचा आहे. कोणतीही अगदी मोठी अशी सेवाही नाही, कोणताही मोठा असा खर्चही नाही, अगदी साधी सोपी सरळ अशी ही सेवा आहे. अगदी म्हणजे आपण पारायण करा किंवा एखाद्या तीर्थ ठिकाणी जा आणि तिथं जाऊन सेवा करा असं काही नाही. एकदम साधा सोपा, अगदी घरातल्या महिलेला ही हा उपाय करता येईल असा साधा सरळ उपाय आहे. कारण कसं असतं, आपण पहा, आपण म्हणतो आपण सर्व काही करतो, पण तरीही आपल्याला काय होतं की यश यायला वेळ लागतो. काहींचे लग्न रखडलेले असतात, काहींचं कामधंदा व्यवस्थित यश येत नाही, काहींच्या घरामध्ये लक्ष्मीच नांदत नाही, आजार पण कंटिन्यू चालू असतात आणि भरपूर अशा समस्या असतात की त्या समस्यांमधून मार्गच निघत नाही. भरपूर दिवसांपासूनची काही कामं रखडलेली असतात पण ती कामं होता होत नाहीत. भरपूर वेळेस असं होतं की आपण एखाद्या माणसाकडनं आपल्याला काम करून घ्यायचे, आपण त्या माणसाच्या जवळ जातोय, आपण त्या माणसाशी बोलण्याचा प्रयत्न करतोय, पण तो माणूस आपल्यापासून दूर दूर पळतोय. आपली खूप इच्छा आहे की बाबा त्या माणसाला आपला हा हा प्रॉब्लेम आहे, ही ही समस्या आहे, बाबा रे मला तुला हे सांगायचे आहे, यातून मला सोल्युशन दे असं म्हणायचं आहे, पण तो व्यक्ती जर आपल्याला इग्नोर करत असेल तर त्यासाठी हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. आपली इच्छा आहे, आपली चूक नसताना आपल्याला एखाद्या व्यक्तीबरोबर बोलायचे, आपली खूप मनातून इच्छा आहे, पण तो व्यक्ती आपल्याबरोबर बोलत नाही, आपल्याला इग्नोर करतोय. भलेही म्हणा आपण त्याचं रुपये देणं घेणं लागत नाही, पण कसं आहे, एक ऋणानुबंध त्यांच्याबरोबर जोडलेले आहेत, म्हणून आपली इच्छा आहे की त्या व्यक्तीने आपल्या जवळ यावं, आपल्याशी चांगलं चांगलं बोलावं, आपल्याकडनं चांगला असा सल्ला घ्यावा. पहा, काय कधी कधी थोडे छोटे मोठे गैरसमज होतात, त्यातून आपली जवळचीच माणसं आपल्यापासून दूर होतात आणि कुठेतरी ते कोणत्या तरी प्रॉब्लेममध्ये फसणार आहेत हे आपल्याला माहिती असतं, आपल्याला त्यांना सांगायचं असतं, पण त्या व्यक्तींना आपलं काहीही म्हणणं ऐकून घ्यायचं नसतं, त्यांना आपल्या जवळपासही यायचं नसतं. तर हे सर्व होण्यासाठी, सगळी पॉझिटिव्हिटी निर्माण होण्यासाठी तुम्हाला फक्त हा साधा सरळ उपाय करायचा आहे. आता आपणा सर्वांना माहिती आहे, बुधग्रह जर म्हटलं तर बुधग्रह याचं स्थान आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचं आहे. हा आपला मित्रग्रह आहे. त्याचप्रमाणे शुक्रग्रह हा पण आपला मित्रग्रह आहे. तर याच्यामुळे ज्याच्या राशीतला शुक्रग्रह हा जर त्याच्यासोबत जर असेल, त्याचं स्थान जर एकदम चांगलं जर असेल, तर त्या शुक्रग्रहात ज्याचा उत्तम आहे त्याच्या लाईफमध्ये पैशाची, लक्ष्मीची एकदम चंगी असते, त्याला कधीच पैशाची कधीच काही कमी पडत नाही. त्याचप्रमाणे ज्याच्या आयुष्यामध्ये बुध हा ग्रह प्रबळ असेल त्यालाही उद्योगधंदा, पैसा पाणी याच्यात काहीही कमी पडत नाही, त्याचे सर्व सुरळीतपणे पार पडतं, त्याला कधीही दारिद्र्याचा सामना करावा लागत नाही किंवा कोणत्याही गोष्टीसाठी अडून बसावं लागत नाही. पण ज्यांचा हा बुध ग्रह आणि शुक्र ग्रह प्रबळ नाही आहे, त्यांचा थोडा कमकुवत आहे, त्यांच्यासाठी हा जालिम उपाय आहे. त्यांनी काय करायचं आहे पहा, तुमच्या घरात लाल कपडा असेल, तुम्ही हा उपाय फक्त सोमवार सोडून इतर कोणत्याही दिवशी करू शकता. मग तुम्ही तो दिवसा करू शकता, रात्री करू शकता, दुपारी करू शकता, कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल त्यावेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. आणि हा उपाय कोणीही करू शकतं, वृद्ध आजी आजोबा करू शकतात, माझ्या मित्र मैत्रिणी करू शकतात. त्याचप्रमाणे म्हणजे मला असं सांगायचं आहे की पुरुषही करू शकतात, महिलाही करू शकतात, आजी बाबाही करू शकतात, अगदी कोणीही हा उपाय करू शकतो. इतका साधा उपाय आहे. तर काय करायचं आहे, लाल छोटासा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तो कपडा घेऊन तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर बसायचा आहे. आपल्याकडे सोप असते माहिती आहे, सोप म्हणजे बडीशेप, कच्ची बडीशेप घ्यायची आहे, भाजकी बडीशेप घ्यायची नाही. कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात जर गेले तर त्यांना फक्त म्हणायचं आहे की कच्ची बडीशेप द्या. अगदी 5-10 रुपयामध्ये तुम्हाला ती बडीशेप मिळून जाईल. तर त्यामधला फक्त एक चमचा तुम्हाला बडीशेप घ्यायची आहे किंवा अशा 2-3 चिमूट जरी तुम्ही ती बडीशेपची घेतली तरीही हरकत नाही, ती बडीशेप घ्यायची आहे. आणि अजून मिरी, मिरी ही कोणतीही नजरबाधा जर झाली, कशीही नजरबाधा असू, कसंही नजरदोष असू, कोणतीही इडापिडा असू, कोणतीही आपण म्हणतो ना वास्तुदोष असू, काहीही असू, काहीही बाधा असू, कोणतीही तुमच्या मागं वाईट काळी बाधा असू, ती बाधा दूर करण्यासाठी, नजरदोष दूर करण्यासाठी मिरीला खूप असं महत्त्व आहे. आणि आपणा सर्वांना माहिती आहे लक्ष्मी प्राप्तीचं सर्वात महत्त्वाचं साधन जर म्हटलं तर ही सोप आहे, ही बडीशेप आहे, कच्ची बडीशेप, ही बडीशेप आहे. ह्या दोन वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. बरं, बडीशेप आता तुम्ही तेवढी घेऊ शकता, 1-1.5 चमचा.
पण मिरी कशी घ्यायची आहे, आता मिरीचं सर्वांनी लक्ष देऊन ऐका. मिरी कशी घ्यायची आहे, मिरी आपल्याला आपल्या जन्मतारखेनुसार घ्यायची आहे. आता जन्मतारखेनुसार म्हटलं तर तुम्ही म्हणाल ताई कशी घ्यायची जन्मतारखेनुसार. आता समजा माझी जन्मतारीख आहे 1, एक जन्मतारीख आहे माझी, तर मला एकच मिरी घ्यायची आहे. माझी जन्मतारीख आहे समजा 10, तर 1 आणि 0 एकच होतो, बरोबर की नाही? 1 आणि 0 त्याची बेरीज जर केली तर एकच येते, म्हणून मला एकच मिरी तिथं घ्यायची आहे. काळी मिरी सर्वांना माहिती आहे, मसाल्याच्या पदार्थांमध्ये आपल्याला मिळून जाते, एकच घ्यायची आहे. ज्याची जन्मतारीख 20 आहे त्याने 2 अधिक 0 2च होतात, मग 2च घ्यायचे आहे. ज्याची जन्मतारीख आहे 30 त्यांनी 3 अधिक 0 3च मिऱ्या घ्यायच्या आहेत. ज्याची जन्मतारीख आहे 28 तर 2 अधिक 8 झाले 10, तर त्यांनी एकच मिरी घ्यायची आहे. 2 अधिक 10 सॉरी 2 अधिक 8 झाले 10, तर 10 मधल्या त्याने एकच मिरी घ्यायची आहे. हे लक्षात ठेवा, हा क्रम चुकू नका. ज्याची जन्मतारीख आहे 15, तर 15 आहे तर 5 अधिक 1 6, त्यांनी 6 मिऱ्या घ्यायच्या आहे. ज्याची जन्मतारीख आहे 22 त्यांनी 2 अधिक 2 4, अशा 4च मिऱ्या घ्यायच्या आहे. हे लक्षात ठेवा, तुमच्या जन्मतारखेनुसार तुम्हाला हे करायचं आहे. जन्मतारीख म्हणजे जन्माची तारीख, महिना नव्हे तो दिवस, त्या दिवसाची तारीख त्या तारखेनुसार घ्यायचा आहे, महिन्यानुसार किंवा सालानुसार नाही. तर फक्त तुमचा जो दिवस आहे त्या दिवसाची जी तारीख आहे त्यानुसार तुम्हाला त्या मिऱ्या घ्यायच्या आहे. मिऱ्या चुकू नका. आता तुम्ही म्हणाल ताई आमची जन्मतारीख आम्ही अंदाजे हे केलेली आहे, आम्हाला आमची जन्मतारीख माहिती नाही. काही हरकत नाही, आपण जी जन्मतारीख मानतो तीच जन्मतारीख आजही हा उपाय करताना तुम्हाला मांडायची आहे, काही हरकत नाही. फक्त सोमवार सोडून इतर कोणत्याही वारी कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुम्हाला त्या लाल कपड्यामध्ये मंदिराच्या समोर बसून या दोन्ही वस्तू घ्यायच्या आहेत. त्याची छोटीशी पोटली करायची आहे किंवा छोटीशी पुडी बांधायची आहे. जर तुम्हाला कपडा उपलब्ध नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, तावीत वगैरे आपल्याला माहिती आहे दुकानात स्टोअरमध्ये वगैरे भेटून जातो, तर तावीतमध्ये जरी हे केलं तरी पण अगदी तुम्हाला कॅरी करायला इझी जाईल. पुरुष मंडळी असतील तर त्यांनी काय करायचं आहे, ते जी पोटली आहे, ते जे पॉकेट किंवा जो तावीत आहे तो तुम्ही तुमच्या पर्स पॉकेटमध्ये ठेवू शकता. महिला भगिनी ज्या वर्किंग आहेत त्या काय करू शकतात, त्या त्यांच्या पर्समध्ये कॅरी करू शकतात. त्याचप्रमाणे ज्या गृहिणी आहेत मग त्यांनी काय करायचं, तर तुम्ही त्या तावीतमध्ये हे करून तुम्ही गळ्यात बांधू शकता, हातात बांधू शकता, काही हरकत नाही. तुम्ही कमरेला वगैरे कुठेही तुम्ही तुमच्या दिवसभर जवळ ठेवू शकता. आणि तुम्हाला काय म्हणायचं आहे, ज्या तुम्ही मंदिराच्या समोर बसता, ज्यावेळेस तुम्ही पोटली तयार करता त्यावेळेस फक्त एकदा एकदा म्हणा, तीनदा म्हणा, 5 वेळा म्हणा, 7 वेळा म्हणा, 11 वेळा म्हणा, 21 वेळा म्हणा, जसं तुम्हाला शक्य आहे त्याप्रमाणे फक्त तुम्हाला गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे.
गायत्री मंत्राचं फक्त तुम्हाला पठण करायचं आहे आणि जी तुमची इच्छा, जे तुमचं काम अडलेलं आहे ते बोलायचं आहे आणि म्हणायचं आहे, आई माझं हे काम पूर्ण कर, माझ्याकडं तुझं कायमस्वरूपी लक्ष राहू दे आणि कायमस्वरूपी तू माझ्यासोबत राहा. फक्त तुम्हाला एवढंच म्हणायचं आहे आणि गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. किती वेळा? 1 वेळा करू शकता, 3 वेळा करू शकता, 5 वेळा करू शकता, 7 वेळा, 9 वेळा, 11 वेळा, 21 वेळा, जेवढ्या वेळा तुम्हाला शक्य आहे तेवढ्या वेळा तुम्ही जप करू शकता. आता दिवसभर तुम्ही बाहेर जाताना ही पोटली बरोबरच घेऊन जायची आहे, घरी आल्याच्या नंतर ना सोबत ठेवायची आहे आणि रात्री झोपताना तुम्हाला काय करायचं आहे, ही पोटली तुमच्या उशाशी ठेवायची आहे. फक्त फक्त कधी आंघोळीच्या वेळेस ती पोटली तुमच्याबरोबर नसेल, नाही तर इथं प्रत्येक प्रत्येक वेळेस ती पोटली तुम्हाला तुमच्या सोबतच ठेवायची आहे. आता ह्या पोटलीचा इफेक्ट किती दिवस आहे, तर ह्या पोटलीचा इफेक्ट तुम्हाला 5 ते 6 महिने सहज जाणवतो. आणि ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की नाही आता ह्या पोटलीचा इफेक्ट मला कमी वाटते, तर काय करायचं आहे, तुम्हाला ती जी पोटली तुम्ही बनवलेली आहे ती निर्माल्यामध्ये सोडून द्यायची आहे आणि दुसरी पोटली पुन्हा अशीच तयार करायची आहे आणि जवळ ठेवायची आहे. तुम्ही बघा 48 तासांमध्ये तुम्हाला हा उपाय केल्याच्या नंतर प्रचिती येईल आणि तुमची कामे मार्गी लागतील. आणि तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की हो ताई, तू जी सेवा सांगितली त्या सेवेमुळे आमच्या जीवनाचं सोनं व्हायला सुरुवात झालेली आहे आणि कुठेतरी आमच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस यायला सुरुवात झाली आहे. कसं आहे, दिवस प्रत्येकाचे येतात. स्वामी नेहमी म्हणतात वेळ काळ प्रत्येकाची येते. आज दुःख आहे, उद्या सुख येणार आहे, उद्या सुख आहे परवा दुःख येणार आहे. हे उंचावलीचा खेळ आहे, येणार आहे. पण आपल्याला प्रत्येक प्रत्येक आणि प्रत्येक संकटाला, प्रत्येक आणि प्रत्येक सुखाला सामोरं जायचं आहे. कारण कसं आहे, हे जे उपाय आहेत, आता काही जण म्हणतील का आमचा ताई याच्यावरती विश्वास नाही, असं काय होत नसतं, हा फक्त यूट्यूबचा खेळ आहे वगैरे, असं काही नाही भावा बहिणींनो. कसं आहे, तुम्ही म्हणता ज्याचे त्याचे समज असतात, ज्याचे त्याचे विचार असतात, पण कसं आहे, ठीक आहे, हे उपाय लगेच आपल्याला साथ नाही देणार, पण कसं आहे, आपले ग्रहही तितकेच महत्त्वाचे असतात. हळूहळू हळूहळू का होईना हे जे छोटे मोठे उपाय आहेत याच्यामुळे आपल्या आयुष्यात बदल व्हायला सुरुवात होते. हे तुम्ही करून पहा. मी जे केलं आहे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे आणि याचे जे इफेक्ट आहेत हे खरंच 1001% आपल्याला मिळतात. काहींना लेट भेटतात, पण काहींना सेवा सुरू केली, उपाय करायला सुरुवात केली की लगेच भेटतात. तुम्ही करून पहा, 1001% तुमच्या जीवनाचं सोनं होणार. तर झालेली सेवा स्वामींचरणी अर्पण. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.